मशीनने स्थापित केलेल्या सरकारचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांचे मागच्या अनेक दिवसापासून वादग्रस्त विधानं ते त्या ठिकाणी करत आहेत. या शेतकऱ्यांना अपेक्षा होती की या अधिवेशनामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल, पण त्या ठिकाणी कृषीमंत्री शेतकऱ्यांना उद्देशून ते भिकारी म्हणतात. त्याच्यानंतर ह्या ढकळ्याचे पंचनामे करायचे का अशा पद्धतीचे त्यांचं वक्तव्य त्या ठिकाणी आहे. आशेने अपेक्षेने सगळे शेतकरी वर्ग या अधिवेशनाकडे बघत होता आणि अशा गंभीराच्या अधिवेशनामध्ये माणिकराव कोकाटे साहेब हे पत्त्याचा डाव, रमीचा डाव त्या ठिकाणी खेळताना आढळले. यावर ही ते याच्याबद्दल चकार शब्द बोलायला तयार नाहीत आणि ते अजून उद्धटपणे म्हणतात की मी असं विनयभंग केला आहे. मग तुम्ही पत्ते खेळणं विधानसभेमध्ये काम मंत्र्यांचं आहे हे तरी जाहीर करून टाका. एवढंच बोलून ते थांबले नाही तर ते शासनाला भिकारी म्हणतात. ते असं म्हणून माता आहेत की या शासनाकडे पैसा नाही या कर्जमाफी करण्यासाठी. आणि शेतकऱ्यांबद्दल यांची किती संवेदनशीलता आहे या उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. त्याचा निषेध म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांचा, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड आणि अशा विविध पुरोगामी संस्था संघटनेच्या वतीने आज आम्ही अपर जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं आणि मागणी केली की असं असंवेदनशील कृषी मंत्र्याला तत्काळ पदावरनं बरखास्त करावं आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची जी मागणी आहे कर्जमाफीची ती लवकरात लवकर मंजूर करावी, यासाठी आम्ही आज निवेदन दिलं.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
विसरा आम्ही, विसरा आम्ही. या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं
कोकाटे जवळ 50.
राज्याचे कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी जे काही अर्वाच्य भाषेत शेतकऱ्यासंदर्भात उद्गार, नुकसानाच्या पंचनाम्याच्या आदेश अधिकाऱ्यांची अरेरावी तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात वक्तव्य महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणारे आहे. या शेतकरी वर्गाविषयी अपशब्द वापरणाऱ्या कृषी मंत्री महोदयांनी रविवारी आपल्या टीव्हीवरती ते जे काय झालं त्यांचं आपल्याला.